पण 200 रुपयावाले.
ओके, लहान मुलांचे टॉप 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे किती वर्ष?
लहान मुलीला क्रेप टॉप आहे, टी शर्ट मध्ये क्रेप टॉप आहे, 200 पासून आहे.
ओके,
हे बघा, हे हॉट पॅन्ट आहे फर मध्ये, 1 ते 12 वर्षापर्यंत साईज येते.
हां, बरोबर.
हे बघा, हे मुलींचं पॅन्टी आहे, 200 पर्यंत आहे.
ओके, आणि किती वर्षापर्यंत? ओके, स्कर्ट कितीपर्यंत असतो?
हे 300 पर्यंत जाते.
ओके, नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मला कमेंट आले होते की लहान मुलांच्या वेस्टर्न ड्रेसचं शॉप कव्हर करा. तर मी इथं तुळशीबागमध्ये जोगेश्वरी लेनमध्ये आलो होतो. तिथं मला एक स्टॉल पाहायला मिळाला. तिथे आहे ना लहान मुलांचे वेस्टर्न ड्रेस मिळतात, जीन्स बरोबर टॉप, लहान मुलांचे 1 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतच्या मुलांचे टॉप तुम्हाला शर्ट पाहायला मिळतील. रजनी कॉर्नर जोगेश्वरी लेनमध्ये आलं ना, गणपती चौकात आलो की रजनी कॉर्नर या शॉपच्या बरोबर ऑपोजिट आणि टॉय कॉर्नर या खेळणीच्या दुकानाच्या बरोबर शेजारी उमराचं झाड आहे, उमराच्या झाडापाशी हे शॉप आहे, हे स्टॉल आहे. हे तुम्हाला आहे ना सगळे कपडे ना 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यांचा स्क्रीनवरती ॲड्रेस आहे आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला बघू त्यांच्याकडे लहान मुलांचे वेस्टर्न ड्रेस कोणते कोणते मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
हा, हे लहान मुलींना टॉप आहे.
टॉप
हा, हे 200 पर्यंत आहे आपल्याकडे.
200 पासून स्टार्टिंग आहे.
200 पासून 350 पर्यंत टॉप आहे.
दाखवतो का दोन अजून?
हा हा
200 वाले दाखवा ह्याच्यात.
हा, हे 200 वालेच आहे. हे बघा, हे 200 रुपयेवाले. हे बघा, हा पण 200 रुपयेवाले.
ओके, लहान मुलांचे टॉप 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे किती वर्षापर्यंत आहे ते
1 ते 12 वर्ष, 13 वर्षापर्यंत साईज असतात.
साईज असते?
आणि असे डेनियम जॉकेट पाहिजे टॉप जॉकेट मध्ये अख्खा सेट भेटतात.
हे पूर्ण अख्खा सेट. हे पण 200 आहे का?
नाही, 250 रुपयाचा हा, आणि हा 200 रुपयाचा आहे.
250 रुपये. ओके, हां,
हा पण टॉप आहे. साईज भेटतात सगळ्यामध्ये, जे आपल्याला चॉईस झाले सगळ्यामध्ये साईज भेटतात.
ओके, ह्याची काय रेंज आहे?
हे सगळे 200, 250, 300, 350 पर्यंत आहे.
200 250. हा, हे जसं कापड असेल तसं आहे.
हा, जसं कापड आहे तसं आहे, त्याच्या हिशोबाने 200 पासून स्टार्टिंग आहे,
ओके, ते बघा 1 वर्षापासून ते 12 वर्षाच्या मुलींपर्यंत मुलींसाठीचे हे सगळे टॉप आहे.
12 वर्षापासून.
बघा आपण सगळे डिझाईन दाखवतोय. तुळशीबाग मध्ये आले ना, जोगेश्वरी लेन मध्ये बघा टॉय कॉर्नरच्या हे शेजारी शॉप आहे, उमराच्या झाडापाशी हे शॉप आहे.
हो,
एकदा शॉपला व्हिजिट करा. दाखवा ना अजून ते.
हे बघा.
वाव, किती भारी भारी, थोडं किती भारी भारी व्हरायटीचे दाखवा. थोडं स्क्रीनच्या पुढे दाखवा, म्हणजे ते हा हा, किती कलर आहे त्यांनी दाखवले आपल्याला दादांनी. आपल्याला एक लाईन कव्हर केली आपण, आता दुसरी लाईन कव्हर करायची.
लहान मुलींना क्रेप टॉप आहे, टी शर्ट मध्ये क्रेप टॉप आहे.
ओके,
200 पासून आहे, त्याच्यामध्ये साईज अनुसार आहे.
साईज नुसार.
साईज अनुसार 200-250 मध्ये क्रेप टॉप टी शर्ट मध्ये.
अरे भारी आहे की.
हा, कलर पण असते, 4 कलर असते.
याच्यात कलर पण असेल ना? ओके, बघा हे 4 कलर.
आणि असे जॉकेट पाहिजे नुसता तर जॉकेट पण भेटतात.
ओके,
तुम्हाला क्रेप टॉप पाहिजे तर क्रेप टॉप येतात, कलर डिझाईन वेगळे वेगळे भेटतात.
आणि जॉकेट घ्यायचं म्हणलं, दोन्ही घ्यायचं म्हणलं ना?
हे बघा, जॉकेट घ्यायचे असेल तर हे 300 मध्ये येते, टी शर्ट क्रेप टॉप 200 मध्ये येते.
ओके, म्हणजे सेपरेट सेपरेट पण घेऊ शकतो, एकत्र पण घेऊ शकतो.
सेपरेट सेपरेट घेऊ शकतो, एकत्र पण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये असे कलर डिझाईन असतात.
ओके, हा हे बरोबर आहे.
आणि असे डंगरी पाहिजे, डंगरी पण भेटतात 250 पर्यंत.
थांबा. 250 रुपये.
हा,
हे किती वर्षाच्या मुलीचे?
हे 7 वर्ष साईज आहे, त्याच्यामध्ये 1 वर्षाचं 12 वर्षापर्यंत साईज येते.
ओके, हे अशी डंगरी पण मिळते बघा. आणि याच्यात कलर मिळते ना डंगरीमध्ये?
कलर ब्लॅक, ब्लू, आकाशी 3 कलर असतात.
3 कलर. ओके,
हे बघा, लहान मुलींच्या जॉकेट मध्ये टॉप फक्त 250 रुपयाला.
जॉकेट मध्ये का? 250 रुपयाला.
हा असते 1 ते 12-15 वर्षापर्यंत 250 पर्यंत.
हा हा
आणि दुसरा बघा, असे पाहिजे तर असे पण भेटतात. त्यामध्ये डिझाईन असतात, कलर डिझाईन वेगळे वेगळे असतात पूर्ण.
हा, पूर्ण. हे तुमच्याकडे ड्रेस पण आहे आणि पॅन्टी पण आहे, जीन्स पॅन्ट पण आहे.
त्याच्यानंतर हा पॅन्ट पण भेटतात
हा, म्हणजे तुमच्याकडे 200 पासून स्टार्टिंग आहे, 300-400 रुपयापर्यंत तुमच्याकडे व्हरायटीज आहे.
200 पासून. हा हा बघा,
ओके, हे western ड्रेस लहान मुलांचे दाखवा अजून एक दोन. हे चिकन करी म्हणलं ना?
हा
हो, बघा लहान मुलांचे. हा, दाखवा अजून एक.
त्याच्यामध्ये साईज अनुसार सगळे भेटतात, साईज वगैरे येते, साईज भेटते, सगळे साईज असतात.
साईज मिळतात ना? बघा, एक वर्षापासून ते 12 वर्षाच्या मुलींपर्यंतचे सर्व ड्रेस मिळतात. दाखवा अजून. रजनीगंधा कॉर्नर, तुळशीबाग, तुळशीबाग मध्ये रजनीगंधा कॉर्नर, इथं जोगेश्वरी लेन मध्ये हे शॉप आहे.
बाकी वर्ष. आणि असे प्रकार पाहिजे वेस्टर्न मध्ये टॉप तरी भेटतात.
ओके, वेस्टर्न मध्ये का?
वेस्टर्न. हे बघा, हे मुलींचं पॅन्टी आहे, 200 पर्यंत आहे,
ओके, आणि किती वर्षापर्यंत?
1 ते 12 वर्षापर्यंत येतात.
1 ते 12 वर्ष.
साईज असतात, मिळते, सगळे साईज भेटतात.
साईज मिळतात ना? ओके, बघा ना, 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे इथे पॅन्टी.
आणि हे कार्गो आहे, हे कार्गो जीन्स आहे, 250 रुपयाचं आहे.
हे जीन्स आहे ना? कार्गो जीन्स.
1 ते 12-15 वर्षापर्यंत साईज भेटतात, साईज भेटतात सगळ्यामध्ये.
याच्या साईज मिळतात ना? थोडं वेगळ्या शेपचे दाखवा ना अजून एकदा.
हा, आणि एक त्याच्यात असे कलर प्रकार भेटतात, मोठी साईज.
ही मोठी साईज आहे ना? ओके, हे किती वर्षापर्यंत आहे?
हे 8 वर्षाचे, हे पण 12-15 वर्षापर्यंत साईज येते,
मोठीची रेंज किती जाते?
सेम 250 पर्यंत.
250. ओके,
हे असे हॉट पॅन्ट.
हा,
हे बघा, हे पण हा, हे पण साईज आहे.
ही पण साईज आहे का?
कार्गो आहे.
कार्गो.
250 परत.
250ला.
हा, आणि असे हे लेडीज जीन्स आहे.
ओके, मुलींसाठी ना?
प्रॉपर डेनियम. ह्या मुलींसाठी 300 मध्ये.
ओके.
Straight bottom.
Okay.
आणि असे बॅगी.
बॅगी.
हा,
बघा, हे जर दुकानात घ्यायचं म्हणलं तर किती रेट आहे त्याचा?
दुकानात गेला तर 400 450 आहे. हे बघा, हे हॉट पॅन्ट आहे.
हा, फर
फरमध्ये 1 ते 12 वर्षापर्यंत साईज येते, 250 पर्यंत.
250 रुपये. हे जीन्स आहे?
हा, 250. प्रॉपर डेनियम जीन्स आहे.
ओके, ह्याच्या साईज मिळतात ना?
हा, साईज 1 ते 12 वर्षापर्यंत येतात. असं मोठी साईज पण भेटतात.
ओके, मोठी साईज.
हा,
ते कलर दाखव ना, तो जीन्सचा कलर तो दुसरा.
हे असे आकाशी कलर पण येतात, ग्रे कलर येतात, black colour, navy blue colour.
Okay, मग 2-3 कलर आहे.
डेनियमचे हे चारही कलर येतात. आणि हे बघा, असे बिग आउट फरचे पण येतात.
ओके, बघा लहान मुलांचे जे आपल्याला कमेंट आले होते लहान मुलांचे वेस्टर्न ड्रेसचं शॉप कव्हर करा, मग मी आलो इथं तुळशीबागमध्ये.
आणि त्याच्यात एक मऊ कपड्यामध्ये पण येतात असं.
हा,
हा, 20 कलर हे असे पण येतात.
असे पण आहे का? हे सगळं मुलींचे आहे ना?
मुलींचेच आहे सगळे. आणि असे स्कर्ट पाहिजे, स्कर्ट पण भेटतात.
ओके, स्कर्ट कितीपर्यंत असं?
हे 250 पर्यंत येतात.
250 रुपये.
आणि असे डेनियम घातला हे 300 पर्यंत जातात
ओके,
स्कर्ट.
स्कर्ट बघा. आता मकर संक्रांत आली म्हणल्यावर खरेदी करायची असेल एकदा शॉपला व्हिजिट करा. दादा, तुम्ही वेस्टर्न लहान मुलांचे वेस्टर्न ड्रेस तर भरपूर सांगितले, तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
हा हा, सांगतो ना. हे आपल्या गणपती चौक, रजनीगंधा, जोगेश्वरी लाईन, टॉईस कॉर्नर चे समोरच उमराचा झाड आहे, तिथे आपल्या दुकान आहे.
हा, आणि टॉय कॉर्नरचे इथं हे उमराचं झाड. ओके, मोबाईल नंबर सांगता का?
9175383072.
ओके. मंडळी, तुळशीबागमध्ये आल्यानंतर आहे ना, हे शॉपकडे यायचं म्हणलं तर रजनीगंधा कॉर्नर आहे आणि हे उमराचं झाड, हे जोगेश्वरी लेन. तर इथं तुम्हाला वेस्टर्न ड्रेस तुम्हाला कलेक्शन तर भरपूर दाखवले, त्यातलं कोणतं आवडलं मला तर हे असे पॅन्टी भरपूर आवडले मुलींच्या ड्रेसच्या. एकदा शॉपला व्हिजिट करा, टॉय कॉर्नरच्या इथं उमराच्या झाडापाशी हे शॉप आहे, तर एकदा आवर्जून शॉपला भेट द्या. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.